लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात मतदानाची प्रक्रिया काल सायंकाळी 6 वाजता आटोपली. यानंतर मतदान केंद्रांचे प्रमुख प्रवेशद्वार बंदोबस्तावरील पोलीस अधिकारी आणि सशस्त्र कमांडोंकडून बंद करण्यात आले. त्यानंतर निवडणूक कर्मचाऱ्यांनी ईव्हीएम यंत्रे सील करून वाहनांमध्ये ठेवली. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या जवानांच्या बंदोबस्तात ही वाहने निश्चित करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमच्या दिशेनं रवाना झाली. नाशिक शहरातील 1249 बूथवर नागरिकांनी लोकशाहीनं दिलेला मतदानाचा अधिकार काल बजावला. उगवत्या दिनकराच्या साक्षीनं सुरू झालेल्या या लोकशाहीच्या उत्सवाची सांगता सायंकाळी 6 वाजता झाली. त्यानंतर EVM, VVPAT, billing unit, counting unit अशा सर्व यंत्रांची आवरासावर करण्यास सुरुवात झाली. सर्व मतदान केंद्रावर ही लगबग सुरू झालेली होती. प्रत्येक पोलीस ठाण्यानिहाय मतदान केंद्रावर बंदोबस्तावरील अधिकारी, अंमलदार यांचा बंदोबस्त यंत्रांच्या वाहनांना स्ट्रॉंग रूम वाहतुकीसाठी पुरवण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बिनतारी संदेश यंत्रणेवरून पोलीस यंत्रणेला दिले. यानंतर सर्व मतदान केंद्रांवर नियुक्त बंदोबस्तावरील पोलीस कर्मचारी, अधिकारी यांच्यासह केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील ITBP, SSB, GRPF, RPFच्या कमांडोंच्या बंदोबस्तात मतदान यंत्रांची वाहने रवाना झाली. सर्व मतदान यंत्रणा ही स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचल्यानंतर चारही मतदारसंघातील प्रमुख उमेदवारांच्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. हा बंदोबस्त पहाटेपर्यंत कायम ठेवण्यात यावा अशी सूचनाही पोलीस यंत्रणेला देण्यात आली. तसेच रात्र गस्त प्रभावीपणे सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्याबाबतही प्रभारी पोलिसांना सांगण्यात आलं. Bureau report, Nashik news, Nashik.